चाळीसगाव संतकुळातील अखेरचे संत म्हणजे संत गाडगेबाबा, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे यांचे प्रतिपादन. चाळीसगाव दि. फेब्रुवारी तेवीस. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंगाप्रमाणे बुडती उती हे हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येतसे, या जाज्वल्य विचाराने भारावलेले संत गाडगेबाबा निरक्षर होते. गाई गुरं वळणे, शेतीत राबणे ही कामे करताना अज्ञान व अंधश्रद्धेनं सर्वसामान्य माणूस नाडला जातोय, दिशाहीन जगतोय, अस्वच्छता, दारिद्र्य व संभ्रमाने खितपत पडलेला आहे, हे पाहून बाबांनी संसार त्यागला. मुक्या प्राण्यांची हत्या करून देवासमोर अर्पण करणारे लोक पाहून बाबा हळहळले. लोकप्रबोधन करताना स्वतःच्या मुलाच्या मृत्यूची वार्ता ऐकूनही न विचलित होता. ते म्हणाले, जगात दररोज अनेक मृत्युमुखी पडतात, त्यात माझा एक लेक गेला तर काय नवल, मला असंख्य लेकरांना सावरायचंय. संत तुकारामादी संतांनी तहयात हेच प्रबोधन केलं आणि औदार्य दाखवलं. तर संतकुळीतील अखेरचे संत म्हणजे संत गाडगेबाबा होत, असे मत संत साहित्याचे गाढे अभ्यासक व साहित्य अकादमीचे सदस्य तथा निवृत्त प्राचार्य दिलीप धोंडगे यांनी मांडले. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या चाळीसगाव शाखेतर्फे तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान चाळीसगावातील लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालयात सायंकाळी सहा पूर्णांक तीस शतांश वाजता राष्ट्रसंत गाडगेबाबा मसाप व्याख्यान मालेचे तेवीस रोजी प्रथम पुष्प गुंफताना लोकसंस्कारपीठ संत गाडगेबाबा या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मसाप शाखेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य तानसेन जगताप, तर विचारमंचावर विश्वस्त मंडळाचे कार्यकारी विश्वस्त किसनराव जोर्वेकर, शाखा कार्याध्यक्ष मनोहर आंधळे, प्रमुख कार्यवाह नितीन खंडाळे व प्राचार्य एस आर जाधव उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा, अहिल्यादेवी होळकर व सरस्वती मातेचे प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन झाले. कार्याध्यक्ष कवी मनोहर आंधळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मसापचे शाखाध्यक्ष प्राचार्य तानसेन जगताप यांनी प्रास्ताविक केले. व्याख्यानापूर्वी विशेष गौरव. व्याख्यानापूर्वी स्व राहीबाई यशवंत जोर्वेकर यांच्या स्मरणार्थ प्रथम पुष्प प्रायोजकत्व स्वीकारणारे तथा टाकळी प्रचाचे उपसरपंच किसनराव जोर्वेकर यांना सपत्नीक गौरवण्यात आले. प्राचार्य एस आर जाधव यांनी त्यांचे वडील स्व रामराव संतुकराव देशमुख यांच्या स्मरणार्थ सहप्रायोजकत्व स्वीकारल्याने त्यांनाही गौरविण्यात आले. मसापचे कार्यकारिणी सदस्य अशोक ब्राह्मणकर यांच्या वयाचा अमृतयोग आणि शाखेसाठीचे योगदान दिल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. व्याख्यानमाला प्रमुख शालिग्राम निकम यांनी सूत्रसंचालन तर कार्यकारिणी युवा सदस्य विजय कदम यांनी आभार व्यक्त केले. पुढे प्राचार्य धोंडगे यांनी संत गाडगेबाबा यांची कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीचे दाखले देताना गाडगेबाबांचे अलौकिक व्यक्तिमत्व रसिकांना विशेष भावले. उपस्थित मान्यवर. व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी दत्तभक्त मंडळ सदस्य व मसाप शाखा सभासदांसह प्रतिभा बागुल, सुषमा पाटील, वंदना रोकडे, अरुणा जोर्वेकर, लीलावती जगताप, नलिनी धोंडगे, उर्मिला आंधळे, उषा धुमाळ, प्राध्यापक डॉक्टर संजीव गिरासे, प्राध्यापक टी जे पाटील, प्राध्यापक Jaysingh Bagul, Rotarian Ravindra Shirude, L N Patil, Jitendra Jadhav, Sanjay Ahire, Ramesh Rokade, Mahendra Suryavanshi, Kailas Mandole, Tatyarao Nikam, प्राध्यापक P S Chavan, B D Wable, doctor B J Patil व रसिक श्रोते बहुसंख्येने उपस्थित होते.
Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर व बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.
पुणे शाखा चाळीसगावचे संस्थापक अध्यक्ष, आमचे प्रेरणास्थान आणि ऊर्जावान व्यक्तिमत्व आदरणीय प्राचार्य आबासाहेब, ज्यांच्या देणगीतून हे पुष्प गुंफलं जात आहे ते ज्येष्ठ पत्रकार आदरणीय दादासाहेब जोर्वेकर, महाराष्ट्र साहित्य परिषद या शाखेचे पदाधिकारी कविवर्य मनोहर आंधळे, आदरणीय नितीनजी खंडाळे आणि आमचे सहकारी प्राचार्य एस आर जाधव साहेब आणि सभागृहात उपस्थित असलेले मला माता पित्या समान असलेले सर्व ज्येष्ठ सभ्य आदरणीय बंधू आणि भगिनी, आबासाहेबांचा फोन आला आणि या कार्यक्रमासंबंधी सांगितलं. आम्ही त्यांचा शब्द शिरसावंद्य मानतो, ती आज्ञा असते. या व्याख्यानमालेसाठी मला पूर्वीही बोलावलं होतं आणि एकदा मला खडसावलंच की किती वेळा बोलवायचं. दोन वर्षांच्या पूर्वी बेलदारवाडीला संत साहित्य संमेलन घेतलं, त्याचा मला आबांनी अध्यक्षच करून टाकलेलं होतं. अतिशय देखणा असा तो कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर आज आपल्या भेटीचा योग पुन्हा आबांनी घडवून आणला, त्याबद्दल मी या शाखेचे आबांसह सर्व पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानतो. मला विषयही आबांनी सांगितला की राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या संबंधी बोलायचं आहे. आज राष्ट्रसंतांची जयंती आहे. तिथीप्रमाणे परवा महाशिवरात्रीला त्यांचा जन्म झालेला होता. यावर्षी सव्वीस तारखेला महाशिवरात्री आहे आणि दिनांकाप्रमाणे आज तेवीस फेब्रुवारीला त्यांची जयंती होते आहे. गाडगे महाराजांचं आयुष्य हे खरोखरीच इतकं विलोभनीय, इतकं ऊर्जस्वान की त्याचं कितीही आपण चिंतन मनन केलं, त्या चरित्राची कितीही पारायण केली तरी त्याची गोडी ही वाढत जाते. इतकी अवीट गोडी त्या चरित्रामध्ये सामावलेली.
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या थोर पुरुषांच्या बद्दल चमत्कार झाला त्यातले गाडगे महाराज एक आहे. चमत्कार मी या अर्थानं म्हणतो, एक निरक्षर अंगठे बहादर असं व्यक्तिमत्व, पण त्यांनी जे कार्य केलं, श्रीमद भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे जे कर्म केलं, कर्मण्येवाधिकारस्ते, आणि कर्म करून त्या कर्माचं श्रेय घेतलं नाही, ते गीतेतल्याप्रमाणे कर्मसन्यास त्याला होतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, फळाची अपेक्षा ठेवली नाही. आणि हा निरक्षर मनुष्य, परंतु याच्याजवळ इतकं सामान्य ज्ञान होतं की भल्या भल्यांना त्यांना गुरुस्थानी मानावं लागतं. एकच प्रातिनिधिक उदाहरण देतो, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रसंतांचे खरोखरीच अनुयायी होते, कारण बाबांचं जे कार्य चाललेलं होतं त्या कार्याचं सारतत्व हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतीत झालेलं. आता त्यांनी काही सल्ले घेतले बाबासाहेबांनी वगैरे, काही तपशील अतिशय चुकीचा आहे, परंतु गाडगेबाबांच्या व्यक्तिमत्वातून बाबासाहेबांनी मोठी प्रेरणा घेतली. एक निरक्षर मनुष्य आणि एक विश्वातला अतिशय प्रज्ञावान ज्ञानवान असा मनुष्य, ही संगती कशी लागायची, म्हणून मी याला चमत्कार म्हणतो. म्हणजे एखादी व्यक्ती निरक्षर जरी असली तरी तिच्यापाशी कर्तृत्वाचं जे बळ असतं, सामान्य ज्ञानाचं जे बळ असतं आणि आयुष्य समाजासाठी झिजवण्याची जी वृत्ती लागते ती त्या व्यक्तीला एक उत्तुंग असं स्थान प्राप्त करून देत असते. त्यातले गाडगे गाडगे बाबांना कोणी गुरुस्थानी नाही पाहिलं. मी एक प्रातिनिधिक नाव म्हणून बाबासाहेबांचं घेतलं, पण महाराष्ट्रातले आणखी इतरही थोर पुरुष ज्यांनी गाडगेबाबांच्या व्यक्तिमत्वामध्ये गाडगेबाबांचे सगळे गुण पाहिले, कर्तृत्व, दातृत्व, समाजाला पुढे नेण्यासाठी त्यांच्या ठाई असणारी तळमळ आणि संतांच्या मालिकेमध्ये असं गौरवानं म्हटलं जातं की जी परंपरा निवृत्तीनाथांपासून सुरू झाली, कारण ज्ञानदेवांचे गुरु निवृत्तीनाथ आणि तुकोबांचे सत्शिष्य निळोबाराय अशी आपली वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे, निवृत्ती ते निळोबा.
पण या परंपरेतलाच शेवटचा संत, खऱ्या अर्थाने संत, ते म्हणजे गाडगे महाराज. आणि तुकोबांना तर त्यांनी खूपच अंगीकृत करलेलं होतं. तुकोबांच्या सगळ्या साहित्याचं मर्म कळलेलं होतं ते गाडगे महाराज. मग बाकीच्या अनेक लोकांनी अनेक अभ्यास केलेले आहेत, तुकोबांच्यावरती शेकडो पुस्तके लिहिली गेलेली आहेत, पण या निरक्षर माणसाला तुकोबांचं अक्षर समजलेलं आहे.